मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
डुकरीभाग आमणापूर येथे जलमय शिवारात पक्ष्यांची शाळा. सांगली जिल्ह्यातील आमणापूर येथील डुकरीभाग शिवारात सध्या एक आगळे वेगळे आणि मनमोहक दृश्य पाहायला मिळत आहे. मान्सूनपूर्व आणि मान्सूनच्या सुरुवातीच्या पावसामुळे जलमय झालेल्या या शिवारात विविध प्रजातींच्या पक्ष्यांनी अक्षरशः आपली शाळा भरवली आहे. जलमय शिवार आणि हा शेतकऱ्यांसाठी चिंतेचा विषय असला तरी पक्ष्यांसाठी मात्र हा डुकरीभाग परिसर उत्तम नैसर्गिक अधिवास बनला आहे. येथील स्थानिक शेतकरी आणि पक्षी निरीक्षकांच्या मते दरवर्षी पावसाळ्यात या भागात पाणी साचल्याने अनेक स्थलांतरित पक्षी आणि स्थानिक पक्षी येथे मोठ्या संख्येने येतात. यंदाही चित्र वेगळे नाही. ढगाळ वातावरण, अधूनमधून पडणारा पाऊस आणि पाण्याने भरलेली शेतं यामुळे पक्ष्यांसाठी हे ठिकाण नंदनवन बनलं आहे. पक्ष्यांच्या शाळेत कोणकोणते पक्षी दिसतात? या पक्ष्यांच्या शाळेत चित्रबलाक, अढई, चमचे, हळदीकुंकू बदक, black headed ibis, black ibis, लाजरी पानकोंबडी, जांभळी पानकोंबडी, शेकाट्या, टिटवी, बामण मैना, करकोचे, बगळे, पानकावळे, बदके तसेच विविध प्रकारच्या लहान पानपक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला मिळत आहे. हे पक्षी थव्याने पाण्यात फिरताना, मासे पकडताना आणि पंख साफ करतानाचे दृश्य डोळ्यांचे पारणे फेडणारे आहे. काही पक्षी तर आपली पिल्ले घेऊन येथे आले असून त्यांना पाण्याच्या सानिध्यात जगण्याचे धडे गिरवताना दिसत आहेत. महत्त्वपूर्ण पक्षी नोंदी. पक्षीप्रेमी संदीप नाझरे यांनी या परिसरात काही महत्त्वपूर्ण पक्षी नोंदी ई-बर्ड या संकेतस्थळावर केल्या आहेत. त्यांच्या माहितीनुसार आमणापूर परिसरात अढई पक्ष्यांची पहिल्यांदाच नोंद झाली आहे, जी पक्षी निरीक्षणासाठी एक आनंदाची बाब आहे. तसेच चित्रबलाक पक्ष्यांची संख्या लक्षणीय असून 18 चित्रबलाक पक्ष्यांची नोंद झाली आहे. हे उंचापुरे, देखणे आणि रुबाबदार पक्षी सर्वांचे लक्ष वेधून घेत आहेत.
12 चमचा पक्ष्यांचीही नोंद झाली असून या परिसरात रुबाबदार ऐटीत चालणाऱ्या ब्लॅक क्राऊन हेरॉन पक्ष्यांचाही वावर दिसून येत आहे. ही पक्षी निरीक्षणासाठी एक आनंदाची बाब आहे. मगरींचाही अधिवास आणि पर्यावरणाचा समतोल. या परिसरात केवळ पक्ष्यांचाच नव्हे तर मगरींचाही अधिवास पाहायला मिळत आहे. यामुळे परिसरातील जैवविविधता अधिक समृद्ध झाल्याचे दिसून येते. जलमय झालेल्या शेतात पक्ष्यांचे असे वास्तव्य हे पर्यावरणाच्या समतोलासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. हे पक्षी शेतातील किडे आणि अळ्या खाऊन शेतकऱ्यांची अप्रत्यक्षपणे मदत करत असल्याचंही मत व्यक्त होत आहे. डुकरीभाग आमणापूर येथील हे विहंगम दृश्य पाहण्यासाठी पक्षीप्रेमी आणि छायाचित्रकार येथे गर्दी करत आहेत.
विकासाच्या वाटा शेतकऱ्यांच्या बांधाबांधापर्यंत पोहोचत असताना या शेतांमध्ये साचणारं पाणी हे शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरत आहे. असं असलं तरी शिवारांमध्ये सध्या साचलेल्या पाण्यामध्ये पक्ष्यांचा मोठ्या प्रमाणात मुक्तविहार आपल्याला पाहायला मिळतो आहे. पलूस तालुक्यातील आमणापूर येथील डुकरीभाग येथे सध्या पक्ष्यांची मोठी शाळा भरलेली आपल्याला बघायला मिळते आहे. यामध्ये चित्रबालक पक्ष्यांची संख्या फार मोठी आहे, त्याचबरोबर चमचा याही पक्ष्याची संख्या मोठी आहे आणि या ठिकाणी आढई या पक्ष्याची पहिल्यांदाच नोंद झाली आहे. त्याचबरोबर अनेक पक्षी या ठिकाणी मुक्तपणे वावरताना, मासे टिपताना, या पाण्यातील वेगवेगळे जीवजंतू टिपताना आपल्याला बघायला मिळत आहेत. त्याचबरोबर या परिसरामध्ये एका मगरीचाही अधिवास तयार झालेला आहे, तोही आपल्याला बघायला मिळतो.